आपल्या जीवनाला प्रेरणा देणारे रतन टाटा यांचे काही प्रेरणादायी विचार आज आपण जाणून घेणार आहोत. काम तर सगळेच करतात, पण यशस्वी मात्र फार कमी लोक होतात. कारण कामापेक्षा कामाच्या पद्धतीने जास्त यश मिळते. म्हणून यशस्वी होण्यासाठी काम बदलू नका, कामाची पद्धत बदला. आपण नेहमी तेच तेच काम केलं पाहिजे ज्यामध्ये आपल्याला आनंद मिळतो किंवा आपण करतो त्या कामातून आनंद घ्यायला शिकलं पाहिजे. कॉलेज संपल्यावर लगेच 5 आकडी पगाराची अपेक्षा करू नका. कुणीही रातोरात राष्ट्रपती होत नाही, त्यासाठी अथक परिश्रम करावे लागतात. लोखंडाला कुणीही नष्ट करू शकत नाही, परंतु स्वतःचा गंजच त्याला नष्ट करू शकतो. त्याचप्रमाणे कुणीही तुम्हाला पराभूत करू शकत नाही, परंतु तुमची स्वतःची मानसिकता तुमचा पराभव करते. आपल्या अपयशाचे खापर दुसऱ्याच्या माथी फोडू नका, कोणाला दोष देऊ नका. आपल्या चुकीपासून शिका आणि पुढे जा. झाड तोडण्यापूर्वी कुऱ्हाडीची धार तपासून पहा, कारण धार लावायला केलेला खर्च एक मिनिट तुम्हाला प्रत्येक कित्येक तासाचा फायदा मिळवून देतो. चुकीच्या मार्गाने मिळालेल्या यशाचे सर्वत्र कौतुक तर केलं जातं, पण आदर आणि सन्मान मिळत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत लोक तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करणार नाहीत. योग्य निर्णय घेण्यावर माझा विश्वास नाही. मी निर्णय घेतो आणि मग तो योग्य घेतल्याचं सिद्ध करतो. जलद चालायचं असेल तर एकटेच चालावे, पण दूर चालायचं असेल तर मात्र एकत्र चला. आयुष्यातील चढ उतार हे आपल्याला जीवन जगताना खूप महत्त्वाचे असतात, कारण ECG मध्येही सरळ रेषा म्हणजे आपण जिवंत नाही हे दाखवते. त्यामुळे जीवनातील चढ उतार हे जिवंतपणाचं लक्षण आहे. मागे वळून विचार करत बसण्यापेक्षा पुढे चालत कृती करा. विद्यार्थ्यांना शिक्षक कठोर आणि भीतीदायक वाटू शकतात, कारण अद्याप बॉस नावाच्या प्राण्यांशी त्यांचा संपर्क आला नाही. चांगला अभ्यास करणाऱ्या आणि मेहनत करणाऱ्या तुमच्या मित्रांना कधीही चिडवू नका. एक वेळ अशी येईल की तुम्हालाही त्यांच्या हाताखाली काम करावं लागेल. जर लोकांनी तुमच्यावर दगडफेक केली तर त्या दगडांचा वापर तुमचा महाल बांधण्यासाठी करा. आपल्या सर्वांमध्ये समान प्रतिभा नाही, परंतु आपल्याकडे सर्वांकडे आपली प्रतिमा विकसित करण्याच्या समान संधी आहेत. आपण यशस्वी लोकांकडून प्रेरणा घेतली पाहिजे की ते जर यशस्वी होऊ शकतात तर आपण का नाही? पण प्रेरणा घेताना डोळे उघडे ठेवले पाहिजेत. इतरांचे अनुकरण करणारी व्यक्ती काही काळ यशस्वी होऊ शकते, परंतु जीवनात फारशी प्रगती करू शकत नाही. आणि रतन टाटा यांचा सर्वात महत्त्वाचा विचार जो ते स्वतः जगले तो म्हणजे तुम्ही कितीही यश मिळवा, मोठे व्हा, पण पाय मात्र जमिनीवरच राहू द्या. धन्यवाद.